दुर्योधनाच्या ठिकाणी शिष्टाई करण्यासाठी परमात्मा जातात. शिष्टाई करण्याचं निमंत्रण दिलेले. शेवटचा प्रसंग सांगतो आणि संपवतो. शिष्टाई करण्यासाठी परमात्मा गेले आणि त्याचं निमंत्रण 6 महिन्यापूर्वीच दुर्योधनाकडे गेलेलं आहे. 6 महिन्यापूर्वीच त्या भानुमतीकडे गेलेलं आहे. भानुमती ही दुर्योधनाची पत्नी आहे आणि त्या भानुमतीला कळलं की भगवान गोपाल कृष्ण येणार आहे. ती भानुमती देवाची सेवक आहे, त्याची पूजक आहे आणि ती पूजक असल्या कारणानं तिला कळलं की भगवंत येणार आहे, म्हणून ती तयारीला लागते. 6 महिन्यापूर्वी तयारीला लागते आणि 6 महिन्यापासून तयारी करत असताना तिला वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ बनवले. जेवढे जेवढे पदार्थ तिला येत होते, ज्ञात होते, ते सगळे पदार्थ तिला 6 महिन्यापासून बनवायला सुरुवात केली. देव गेले. गेल्यानंतर दुर्योधनादिकांसमोर भगवंतांनी शिष्टाई मांडलेली आहे आणि शिष्टाई सांगत असताना भगवंताच्या सोबत जे दुर्योधनादिकांनी आचरण केलं ते बघून भगवंताला तिथं श्वास घ्यायचं सुद्धा चुकीचं वाटलेलं आहे. पाप्याच्या घरी परमात्मा येऊ शकत नाही, कारण त्याची भावनाच पापी आहे, त्याचं कमाई पापी आहे, त्याचं राहणीमान पापी आहे, त्याचं वागणं बोलणं पापी आहे, नवे नवे त्याचे संस्कार सुद्धा पापी आहे आणि मग पापाचं फळ पापच असतं, म्हणून त्याचं शेवटी सर्वनाश होत असतो. शेवटचा सगळ्यात त्याचा शेवट झाल्याशिवाय राहत नाही. दुर्योधनाचा शेवट व्हायचं कारणही हेच आहे की भगवंत आला, तो समजावतोय पण त्याचं ऐकायला तयार नाहीये. आणि मग द्रोणादिक भीष्मादिक म्हणतात की अरे कृष्णाला बसायला द्या, तो यादवांचा शिरोमणी आहे, तो तुमच्या ठिकाणी शिष्टाई घेऊन आलेला आहे, तो दूत आहे, पाहुणा म्हणून आलेला आहे, तुम्ही त्याचा मान सन्मान करा, योग्य रीतीने करा. दुर्योधन म्हणतो याचा काय मान सन्मान करायचा, याला आमचं बरं झालेलं देखवत नाहीये, आम्ही राजे होणार म्हणून याला कुठंतरी त्रास होतोय, याला कुठंतरी त्रास होतोय आणि ह्या त्रासापायी हा वारंवार आम्हाला विनवण्या करतोय, हा वारंवार आम्हाला समजायला येतोय. दुर्योधन अशी भाषा वापरतोय. त्यावेळेस भगवान कृष्ण म्हणतात की दुर्योधना, अरे तुला कळलं पाहिजे की तू अधर्माने वागतोय, चुकीचं वागतोय, असं वागू नको, त्यांचा त्यांचा हिस्सा देऊन टाक, गावाचा, भावाचा, देवाचा कधीच हिस्सा खाऊ नये, असे काही न्याय आहेत. परंतु माणसाला तिथंच जास्त गोडी तयार होते हो, किती चुकीचं आहे की नाही. हे 3 गोष्टी वर्जित असून सुद्धा माणसाला देवाचं घ्यावं वाटतं, गावाचं घ्यावं वाटतं, भावाचं घ्यावं वाटतं असो. आणि मग तो दुर्योधन तिथं चुकीचं वागला. भगवंत म्हणतात मला इथं क्षणभरही नाही. विदुर काका म्हणतात की थांबा, तुम्ही इथं थांबा. भीष्म द्रोण विनंती करताय परंतु तरीही थांबायला तयार नाही. भगवंत म्हणतात अशा पाप्याच्या घरचं पाणी सुद्धा पिलं नाही पाहिजे, अशाच्या घरची हवा सुद्धा पिलेली नाही पाहिजे, मी इथं थांबणार नाही. देवाला बांधण्याचा प्रयत्न करतात, दुर्योधनादी कधी बांधण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो नित्य कामधेनू असल्या कारणानं, तो सदैव मुक्त असल्या कारणानं, तो सदैव मोकळा असल्या कारणानं तो कुठल्या दोराने बांधला जाणार आहे हो? दुर्योधनाला देव म्हणतोच तुला बांधता येत असेल तर पहिल्यांदा आकाश बांधून दाखव, पाताळ बांधून दाखव, भूमी बांधून दाखव, झाडं झुडपं बांधून दाखव. तुला बांधायचंच आहे मला तर ह्या जलचराला, खगचराला, सृष्टीला बांधून दाखव, नंतर तू मला बांधून दाखव.
जेव्हा तू त्यांना बांधू शकत नाही, इथं माझी रुपये आहेत, मी बांधायचं म्हटल्यानंतर अशी साखळी तुला कुठून सापडणार आहे, असं दोर तुला कुठून सापडणार आहे, अशा वस्तू तुला कुठून सापडणार आहे, काही सापडू शकत नाही. भगवंताने थोडंसं प्रबोधन करून तिथून निघून जातात. तडतडा निघालेले, पोटामध्ये भूक लागलेली आहे. आणि जशी त्या भानुमतीला चाहूल लागली होती की भगवंत भगवान गोपालकृष्ण यदुकुलतील नायक यदु नायक शिरोमणी यादव शिरोमणी येणार आहे आणि आपण त्याला पदार्थ देणार आहे, खुश होणार आहे. परंतु तरीही तो तिथं दुर्योधनाच्या आचरणाखातीर तिथं थांबला नाही. पोटामध्ये भूक लागलेली, पटकन दारुकाला म्हणतो की दारुक, आता आपल्याला भूक तर लागलेली आहे, हॉटेलची व्यवस्था तर कुठं नाही, आता कुठं जावं. आणि मग ते म्हणतात की जाता जाता विदुराच्या झोपडीकडे वळतात. ती विदुराणी सुद्धा भगवंताची वाट पाहते, ती विदुराणी सुद्धा वाट बघते आणि वाट बघत असल्या कारणाने ती प्रतीक्षा करते. तिचं दार लोटलेले, फाटक लोटलेले. भगवंत उतरतात आणि उतरल्यानंतर पटकन त्या दारावरती थाप देतात, दरवाजा उघडला जातो. विदुराची विदुराणी वाट बघत होती. भगवंत आल्यासरशी ती इतकी इतकी प्रसन्न झाली, इतकी प्रसन्न झाली की तिच्या अंगावरचे वस्त्र काही पडलेले, तिला भगवंताला काय बसायला टाकावं हेही कळत नाहीये, तिला भगवंताला ये म्हणावं बस म्हणावं असंही काही कळत नाहीये. ती भांबावलेल्या अवस्थेमध्ये भगवंताला बोलवते आणि भगवंताला बोलावून तिथं कसं तरी त्या एका फाटक्या गोदडीवरती बसायला टाकते. भगवंता गोपालकृष्ण, अरे तू सांगितलं असतं, मला माहिती नव्हतं तुझी वेळ काय आहे. मी विदुर काकांना तुझ्या काकांना पाठवलं होतं की काहीतरी वस्तू त्याच्या आवडीच्या वस्तू घेऊन यावं. ते गेलेले कुठं गेलेले काय माहिती नाहीये, परंतु आता तुला वाढायला माझ्याकडे काही नाहीये. पण तिना म्हणतात की दलिया जो तांदळाचा म्हणतात की गव्हाचे कांडले तुकडे तिनं शिजायला टाकलेले होते. मी काहीतरी शिजायला टाकलेले आहे तुझ्यासाठी, माझ्याकडे 56 भोग नाहीये, पण जे आहे ते तू स्वीकार कर म्हणून भगवंतासाठी तो तो दलिया घेऊन येते, खिचडी घेऊन येते आणि त्या पत्रावळीवरती टाकते. पत्रावळीवरती तो पातळ दलिया टाकल्यानंतर, ती खिचडी टाकल्यानंतर त्या पत्रावळीवरून तो दलिया इकडं तिकडं जायला लागला आणि जायला लागल्यानंतर तो बाहुबली असलेला, जगतश्रेष्ठ असलेला, जगन्नायक असलेला, सर्व जगाचा पोशिंदा, सगळ्या जगाचा गतीर्भर्ता, प्रभू साक्षी, सगळ्यांचं भरण पोषण करण्यातनं परमात्मा तो त्या दलियाला, त्या खिचडीला सावरतोय, तेव्हा त्याच्याकडून ती खिचडी सावरल्या जात नाहीये. वरून ब्रह्मादिक सगळे देवी देवता बघतायत, सगळे देवी देवता आश्चर्यचकित होऊन बघतायत की अरे हा सगळ्याचा जगाचा पोशिंदा आहे, पण याच्याकडून ते दलिया, ती खिचडी सावरल्या जात नाहीये. तेव्हा ती देवतागण डोळ्यातून अश्रू काढतायत, अश्रू ढाळतायत की बघा, अतृप्त असलेला हा तृप्त कामधेनू, तृप्त असलेला तृप्त कामधेनू, जगाचा पोशिंदा असलेला परमात्मा भक्ताच्या भावाला इतका बळी पडलेला आहे, इतका बळी पडलेला आहे की त्याला त्या विदुराणीचा भाव सावरता येत नाहीये, त्या विदुराणीचा भाव त्याला सहजासहजी समेटता येत नाहीये.
आणि मग ती विदुराणी तिथं बसलेले कृष्णाचं रूप न्याहाळते आणि कृष्णाचं रूप न्याहाळता न्याहाळता काही केळं तिथं पडलेली होती, केळी फळं पडलेली होती, ती पटकन केळी सोलते आणि कृष्णाला देते. कृष्ण खातात, दुसरं देते, दुसरंही खातात, तिसरं देते, तिसरंही खातात. तिकडून पटकन कृष्णाच्या भेटीसाठी म्हणून विदुर पटकन त्या सभेमधून निसटले आणि इकडं आले. कृष्णाचा दारावरती रथ उभा असलेला बघितला आणि पटकन घरामध्ये आले आणि दारावरतीच थबकले. दारावरती थबकल्यानंतर त्यांना जे दृश्य दिसतंय ते दृश्य असं आहे की कृष्णाच्या पत्रावळीवरून ती खिचडी पांगलेली आहे, पातळ असलेला तो दलिया पांगलेला आहे आणि कृष्णाच्या पत्रवाळी जवळच केळं पडलेले आणि केळाची साल्ट गायब आहे. विदुराने लक्ष दिलं आणि विदुराने लक्ष दिल्यानंतर म्हणतात की अगं भाग्यवान, काहीतरी चुकीची गोष्ट घडते तुझ्या हातून, तुझ्या लक्षात येत नाही का? तेव्हा विदुराने भानावरती आले आणि बघितलं की केळाचा गर्त खाली पडलेला आहे आणि केळाची साल्ट त्या परमात्म्याने भगवान गोपाल कृष्णाने खाऊन घेतलेली आहे. रडायला लागली, धाय मोकलून रडायला लागली की भगवंता, अरे मी वाट बघत होते की तुला चांगलं काहीतरी खाऊ पिऊ घालावं, काहीतरी तुझ्या पदरामध्ये द्यावं, काहीतरी माझ्या हातून तुझ्या पोटामध्ये सुंदर असं जावं, पण मी इतकी भांबावलेली, मी इतकी वेडी आहे, मी इतकी पागल आहे की ते चांगलं एक पदार्थ माझ्याकडे होता, पण तो एक पदार्थ सुद्धा मला नीट तुला देता आला नाही. बाबा, मी तुला केळाची साल्ट खाऊ घातली रे. विदुराने धाय मोकलून रडायला लागली आणि तो जगदीश्वर उठला, तिच्या खांदे धरून वरती उचलतो आणि उचलल्यानंतर तिला गळा भेट करतो, आलिंगन देतो आणि म्हणतो, काकी अगं मला कधी भूक लागते ग? मला कधीच भूक लागत नाही, मला कधीच भूक लागत नाही, परंतु तुझं प्रेम मला ओढून घेऊन आलं. तुझ्या प्रेमाने मी तुझ्यापर्यंत आलो आणि तुझ्या प्रेमाने मला वाटलं की तुझ्या हातचं काहीतरी खावं. मला समजलंच नाही, तू केळाची कातडी मला दिली, साल्ट मला दिली, मला तुझा भाव इतका प्रिय वाटला, इतका गोड वाटला की त्या केळांची आजपर्यंत मी कधीच चव चाखलेली नाहीये, मी आज कधीच चव चाखलेली नाही. असा हा तृप्त काम धेनु परमात्मा आहे. त्याला अर्पण तुम्ही कुठल्या पद्धतीने बघतात? मग बघा, सुदामा 3-4 दिवस चालत आलेला आहे, 3-4 दिवस त्या माणसाने आंघोळ केली नाही, फाटकं जीर्ण झालेलं वस्त्र आहे आणि त्या जीर्ण झालेल्या वस्त्रामध्ये ते पोहे, मुठभर पोहे, वास लागला नसेल का, घाण लागली नसेल का, घामाने त्याच्या अंगाचा घाम त्याला लागला नसेल का, पण तरीही त्याच्याजवळ जेव्हा आला त्यांनी पटकन असं लहान लेकरांनी एखादी वस्तू हिसकून घ्यावी तशी ती वस्तू हिसकून घेतली आणि तो अनंत जन्मापासून जसा उपाशी असे, अनंत जन्मापासूनचा उपाशी असल्यासारखं त्याने गप्पा गप्पा ते पदार्थ खाल्ला, पोहे खाले. शेजारच्या गवळणी आहे, रुक्मिणी आहे, पत्नी आहे, त्या पत्न्या म्हणतायत की अहो भाऊजीनं असं काय प्रिय असलेली वस्तू आणलेली आहे, भाऊजीने अशी काय वस्तू आणलेली आहे की जी तुम्ही एवढी अदाशीपणे खातायत. पूर्ण खाल्ल्यानंतर परमात्मा गोपालकृष्ण म्हणतो की त्यांनी हे आणलेलं आहे की जी मला अनंत जन्मापासून त्याची लालसा आहे, मला अनंत जन्मापासून ती इच्छा आहे की मला त्यांनी मला असं काहीतरी द्यावं, ते त्यांनी आणलेलं आहे. असा तो तृप्त काम देणं असलेला परमात्मा आपल्याला प्राप्त करायचा आहे. तो वस्तूंच्या द्वारे प्राप्त होणार नाही आहे, तो भावाच्या द्वारे प्राप्त होणार आहे. तो सुंदर असा पुनीत पवित्र भाव आपल्याला त्याला द्यायचा आहे. तो भाव जेव्हा तुम्ही द्याल ना, त्या तुमच्या वस्तू फिक्या असणार आहे, त्या वस्तू त्या रसहीन असणार आहे. तो भाव रसयुक्त असला पाहिजे. तो भाव आपल्याला त्याला द्यायचा आहे. तो भाव जोपर्यंत आपण त्याला देत नाही तोपर्यंत तो आपल्याला सापडणार नाही. त्या भावाने आपल्याला पूर्णपणे त्याला भजायचं आहे. पंचावताराचे पदार्थ देत असताना आता आरती होईल, जेव्हा प्रार्थना होईल त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी पदार्थ आणले असतील किंवा जे जे माणसं आरतीमध्ये उभे असतील किंवा ज्यांनी ज्यांनी स्वयंपाक बनवला किंवा जे आचारी मंडळी आहे, एक थेंब देवासमोर डोळ्यातून अश्रू काढा आणि त्याला परमात्म्याला विनंती करा की हे भगवान जगन्नियता, अरे अनंत जन्मापासून तुला काहीच देऊ शकलो नाही, काहीच वस्तू तुझ्यासाठी निर्माण करता आल्या नाही, पण कमीत कमी या सार्वजनिक रूपामध्ये माझा एक भाग कुठंतरी आहे, एक वस्तू माझी काहीतरी आहे, तिचा थोडासा स्वीकार कर, त्याचा थोडासा प्रसाद कर, त्याला थोडंसं उष्ट कर, त्याला थोडंसं स्वीकार कर बाबा. ही विनंती दोन थेंब डोळ्यातले पाणी काढून अश्रू काढून जर तुम्ही केली ना, नक्कीच नक्कीच तो प्रभू परमात्मा जगन्नियता कुठंतरी त्या पदार्थाला, वस्तूला आपल्या तोंडांनी, आपल्या ओठांनी स्पर्श करेल, आपल्या दातांनी स्पर्श करेल. आणि भाव जर उत्तम असेल, बघा, बघूया आज परीक्षा बघूया ना, काय हरकत आहे हो, बघायला काय हरकत आहे. रडा पडा, एखादा आपलं पोटचं लेकरू जेव्हा खात नाही तेव्हा तुमचं अन्न तुम्हाला कसं गोड वाटत नाही, त्यावेळेस आपल्याला ते बेचव वाटतं. एखादा माणूस तापलेला असेल, दुःखी झालेला असेल, रोगी झालेला असेल, त्यावेळेस अन्न कसं बेचव वाटतं. त्याच पद्धतीनं माझा देव जर पदार्थ स्वीकार करत असेल, माझा देव जर परमात्मा जर हे उष्ट करत नसेल तर मला सुद्धा हे गोड कसं वाटणार आहे. अशी प्रार्थना करा. आणि मग 200 माणसांनी, 500 माणसांनी जेव्हा प्रार्थना केली ना मंदिरामध्ये, ती प्रार्थना केल्यानंतर त्याला एक तरी पदार्थ आपला खावाच लागेल, खावाच लागेल. एक तरी वस्तू त्याला खावीच लागणार आहे, एक तरी चमचा त्यांनी, एक तरी चपातीचा तुकडा त्याला तोडावाच लागेल, एक तरी. आणि मग बघा की जेव्हा जेव्हा त्याची विलक्षणता तुम्हाला दिसून येईल, जेव्हा ती ताटं वाटल्या जातील ना, तेव्हा ती त्यांनी उष्टा केलेला जो प्रसाद असणार आहे तो प्रसाद आपण खात असताना त्याची चव निराळीच असणार आहे, अमृता समान त्याची चव असणार आहे. म्हणून याच्यासाठी आपल्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे. आपण त्याला विनंती करूया, त्याला प्रार्थना करूया की बाबा परमात्म्या, अनंत जन्मापासून तू आमच्यापासून लांब गेला, पण आता थोडीशी आमच्यामध्ये जी ताकद आणली आहे त्या ताकदीनिशी आम्ही तुला अर्पण करण्याचा विचार करतोय, ते तू प्रसन्न अंतकरणाने स्वीकार कर आणि त्याचा उच्चिष्ट प्रसाद आम्हाला दे. ज्या पद्धतीनं बाईसांच्या पाणीभाताचा स्वीकार केला, ज्या पद्धतीनं श्री चक्रधर महाराजा तुम्ही ताकवताची बाधी स्वीकार केली, क्षेत्र खाजे आरोग्य केली, गोविंद प्रभू बाबा आबाईसाचा गोड पुऱ्यांचा उपहार तुम्ही स्वीकार केला, गोड गुळाचा उपहार स्वीकार केला, मैंबट्टाच्या गुळाचा उपहार स्वीकार केला, द्रौपदीची तुम्ही थाळीतून एक मेथीचं पान तुम्ही स्वीकार केलं. श्री दत्तात्रय प्रभू महाराजा ज्या पद्धतीनं कोल्हापुराहून भिक्षा मागून तुम्ही पंचाळेश्वरी भोजन करता, त्याच पद्धतीनं श्री चक्रपाणी महाराजा तुम्ही सहस्त्र भोजन स्वीकार केलं, श्री गोविंद प्रभू बाबा तुम्ही भोजन स्वीकार केलं, तसं भक्तांचं भोजन जसं स्वीकार केलं त्याच पद्धतीनं आमचं हे तुच्छ असलेले पदार्थ तुम्ही स्वीकार करा अशी प्रार्थना करा त्याला, तेव्हा तो स्वीकार करणार आहे. म्हणून आजच्या या पंचावताराच्या दिवशी आपणा सर्वांच्या पुन्हा दर्शनाचा, पुन्हा सेवेचा योग आला, त्याबद्दल आपणा सर्वांचा मी आभारी आहे. मार्गश्रेष्ठ असलेले वयोवृद्ध मंडळी, ज्ञानी मंडळी, गुणीजन मंडळी या ठिकाणी मला <clears throat> शुभचिंतन म्हणून आणि प्रेरणा देण्यासाठी बसलेले त्यांचाही मी आभारी ऋणी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पंचक्रोशीच्या वतीने, पिंपळवाड म्हाळसा मंदिराच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने आभार व्यक्त करतो.